आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2 सप्टेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 2 सप्टेंबर रोजी जागतिक नारळ दिवस असतो. नारळाच्या फळाचे आंतरराष्ट्रीय महत्त्व आणि विविध उपयोग लक्षात घेऊन या दिवसाचे आयोजन केले जाते. नारळ हा फळ म्हणून खाण्यासाठी तसेच त्याच्या तेलासाठी प्रसिद्ध आहे. नारळाचे दूध, खोबरेल तेल, नारळाचे पाणी आणि खोबरं या सर्वांचा वापर अन्न शिजवण्यासाठी, सौंदर्य प्रसाधने बनवण्यासाठी आणि औषधी गुणधर्मांसाठी केला जातो. जगभरातील उष्णकटिबंधीय प्रदेशांमध्ये नारळ उत्पादन होते, ज्यामध्ये शेतकऱ्यांना रोजगार आणि आर्थिक स्थिरता मिळते. विशेषतः भारत, फिलिपिन्स, इंडोनेशिया आणि श्रीलंका हे नारळ उत्पादन करणारे प्रमुख देश आहेत. नारळाच्या उत्पादनामुळे या देशांच्या अर्थव्यवस्थेत महत्त्वाची भर पडते. आपल्याला जर रोजचे दिनविशेष सविस्तर जाणून घ्यावयाचे असतील तर आमची वेबसाईट aajchadinvishesh.com ला अवश्य भेट द्या व रोजचे दिनविशेष जाणून घ्या. 2 सप्टेंबर रोजी घडलेल्या घटना. 1916 पटना उच्च न्यायालयाची स्थापना. 1920 गांधीजी यांची ब्रिटिश सरकारविरुद्ध असहकार आंदोलन. दुसऱ्या महायुद्धामध्ये जर्मनीने पोलंडमधील डॅन्झिग शहर काबीज केले. 1945 व्हिएतनामला जपान आणि फ्रान्सपासून स्वातंत्र्य मिळाले. 1946 भारतात अंतरिम सरकार स्थापन झाले. 1960 केंद्रीय तिबेट प्रशासनाची पहिली निवडणूक झाली. 1970 नासाने चंद्रावरील अपोलो 15 आणि अपोलो 19 या दोन अपोलो मोहिमा रद्द केल्याची घोषणा केली. 1999 भारतीय जलतरणपटू भुला चौधरी ही इंग्लिश खाडी 2 वेळा पोहणारी आशियातील पहिली महिला ठरली. 2008 गुगलने त्यांचा Google Chrome web browser launch केला. 2023 भारताची पहिली सौर निरीक्षण मोहीम भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोने सतीश धवन अंतराळ केंद्रातून आदित्य L1 चे यशस्वी प्रक्षेपण केले. 2 सप्टेंबर रोजी घडलेले जन्म. 1838 भक्त विनाडो ठाकूर, भारतीय गुरु आणि तत्वज्ञ. 1853 विल्यम ऑस्टवाल्ड, नोबेल पारितोषिक विजेते जर्मन रसायनशास्त्रज्ञ. 1877 फ्रेडरिक सॉडी, नोबेल पारितोषिक विजेते इंग्लिश रसायनशास्त्रज्ञ. 1886 प्राध्यापक श्रीपाद महादेव माटे, साहित्यिक विचारवंत व अस्पृश्यता निवारणासाठी सतत प्रयत्न करणारे कृतिशील समाजसुधारक. 1924 डॅनियल अराप मोई, केनिया देशाचे राष्ट्राध्यक्ष. 1932 अर्नॉल्ड ग्रीनबर्ग, स्नॅपल संस्थापक. 1941 साधना शिवदासनी, चित्रपट अभिनेत्री. 1952 Jimmy Connors, American lawn tennis खेळाडू. 1953 अहमद शाह मसूद, अफगाणिस्तानचे उपराष्ट्राध्यक्ष व परराष्ट्र मंत्री. 1965 पार्थोसेन गुप्ता, भारतीय दिग्दर्शक आणि पटकथा लेखक. 1971 पवन कल्याण, भारतीय अभिनेते आणि राजकारणी.
1988 ईशांत शर्मा, भारतीय क्रिकेट खेळाडू. 1988 इश्मित सिंग, भारतीय गायक. 2 सप्टेंबर रोजी घडलेले निधन. 1540 दाविद दुसरा, इथिओपियाचा सम्राट. 1865 विल्यम रोवन हॅमिल्टन, आयरिश गणितज्ञ. 1937 पियरे डी कॉर्तिन, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे स्थापक. 1960 डॉक्टर शंकर पुरुषोत्तम आघारकर, वनस्पतितज्ञ, विज्ञान वर्धनी महाराष्ट्र या संस्थेचे संचालक. 1969 हो ची मिन, व्हिएतनामचे राष्ट्रपती. 1976 वि. स. खांडेकर, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कादंबरीकार. 1990 न. शे. पोहनेरकर, मराठवाड्याचा चालता बोलता इतिहास अशी ओळख असणारे लेखक. 1999 डी. ई. वेगे, चित्रकार व लेखक. 2009 YS Rajasekhar Reddy, Andhra प्रदेशचे 14वे मुख्यमंत्री. 2011 श्रीनिवास खळे, संगीतकार. 2014 गोपाल निमाजी वाहनवती, भारतीय वकील आणि राजकारणी. 2022 भकिया राज, भारतीय पार्श्वगायक. 2022 TV Shankar Narayan, दक्षिण भारतीय शास्त्रीय गायक. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्याचे विसरू नका.